भारताच्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये अठराशे सत्तावन्नला विशेष महत्त्व आहे आणि या संग्रामाचं नेतृत्व केलं होतं नानासाहेब पेशवे यांनी. नानासाहेबांचा जन्म रायगड जिल्ह्यातल्या कर्जत तालुक्यातल्या वेणगाव या ठिकाणी आठ डिसेंबर अठराशे चोवीस रोजी झाला होता. म्हणजे या रविवारी त्यांच्या जन्माला दोनशे वर्ष पूर्ण होत आहेत आणि म्हणून नानासाहेब पेशवे स्मारक समिती आणि श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ यांच्या वतीनं सात डिसेंबर आणि आठ डिसेंबरला विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची शोभायात्रा ही सात डिसेंबरला सकाळी आठ वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत कर्जत गावामध्ये निघणार आहे. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी म्हणजे प्रत्यक्ष त्यांच्या दोनशेव्या जन्मदिनी भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. वेणगाव या ठिकाणी महालक्ष्मी मंदिराच्या प्रांगणामध्ये हा कार्यक्रम होणार असून त्या कार्यक्रमाला प्रसिद्ध वक्ते अविनाश धर्माधिकारी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमामध्ये विविध प्रकारच्या मर्दानी खेळांचे प्रात्यक्षिक होणार आहेत. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी क्रांतिकारकांच्या छायाचित्रांचं प्रदर्शन आयोजित केलं जाणार आहे. पुणे शहरातून नानासाहेब पेशवे रथयात्रा ही त्या दिवशी कर्जतमध्ये येणार आहे आणि त्याचं दोनशे सुवासिनी औक्षण करून स्वागत करणार आहे. मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की नानासाहेब पेशवे यांच्या दोनशेव्या जयंतीला त्यांना मानवंदना देण्यासाठी वेणगावमधल्या कार्यक्रमात अवश्य उपस्थित राहा.
आम्हाला वेणगावकर म्हणून अतिशय अभिमानाची गोष्ट आहे की ज्या नानासाहेबांचा जन्म आमच्या वेणगावमध्ये झाला त्याचा इतिहास अजूनही आमच्यासारख्या तरुणांना म्हणावं तसा माहिती नव्हता, परंतु त्या नानासाहेबांची दोनशेवी जयंती ह्या कर्जत तालुक्यातील वेणगाव ह्या नानासाहेबांच्या जन्मगावी होते, हा आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्या नानासाहेबांच्या दोनशेव्या जयंतीचा कार्यक्रम अतिशय भव्य व्हावा ह्या उद्देशाने आम्ही कर्जतमधून विद्यार्थ्यांची रॅलीचं आयोजन केलेलं आहे. तिथे पोलीस ग्राउंडवर व्याख्यानही विद्यार्थ्यांसमोर दिलं जाणार आहे. नानासाहेबांचा इतिहास विद्यार्थ्यांपुढे सांगितला जाणार आहे. तिथे प्रमुख वक्ते म्हणून मोहन शेट्टे सर आणि विविध पाहुणे त्या कार्यक्रमाला सात तारखेच्या उपस्थितीत उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर आठ तारखेला जो मुख्य कार्यक्रम आहे ते आमचं वेणगावचं महालक्ष्मी देवस्थानचं अंगण आहे, तिथे तो कार्यक्रम भव्य असा होणार आहे. त्याच्या कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते आणि संपूर्ण ज्यांची महाराष्ट्रभर ओळख आहे, महाराष्ट्र नाही देशाभरमध्ये ओळख आहे, ते अविनाशजी धर्माधिकारी साहेब हे प्रमुख वक्ते म्हणून त्या कार्यक्रमाला येणार आहेत. त्यांच्याच बरोबरीने इथले विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे असणार आहेत. आपले मावळचे खासदार बारणे साहेब ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. विशेष उपस्थितांमध्ये आदरणीय आमचे प्रशांतदादा ठाकूर विधान पनवेल विधानसभेचे आमदार हेही उपस्थित राहणार आहेत. त्यांच्याच बरोबरीने नानासाहेब पेशव्यांचे वारसदार हे सुद्धा पेशवे तिथे उपस्थित राहणार आहेत. मोहन शेट्टे सर उप उपस्थित राहणार आहेत. आणि छत्रपती शिवाजी स्मारक समिती जी आहे त्या समितीचे विविध पदाधिकारी ह्या कार्यक्रमाला, भव्य अशा कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. माझं सर्व या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून ह्या तालुक्यातील नव्हे ह्या जिल्ह्यातील सर्व तरुणांना, सर्व नागरिकांना मी आव्हान करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने ह्या आपल्या सुपुत्राच्या, ह्या वेणगावच्या सुपुत्राच्या कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थित राहून ह्या कार्यक्रमाची निश्चितपणाने आपण शोभा वाढवावी, वाढवालच याबद्दल माझ्यामध्ये शंका नाही. धन्यवाद.